नागवंशी संघटन, अख्तरभाई मित्रमंडळ, मुस्लिम एकता कमिटी, आझाद ग्रुप तथा गावकऱ्यांच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे सुलतानपूर नगरीमध्ये 23 डिसेंबर सोमवार रोजी भव्य दिव्य स्वागत करून स्थापना करण्यात आली. यावेळी नागवंशी संघपाल पनाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यावर प्रकाश टाकताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले. त्यामुळे संपूर्ण गावकऱ्यांनी मावळे समजून सर्व जाती धर्माच्या सण उत्सवांमध्ये सामील होऊन सण उत्सव साजरे करावे व छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे न्यावे असे विचार व्यक्त केले. यावेळी उपस्थित नागवंशी संघपाल पनाड, माजी सरपंच सलीम शेठ, शेख अख्तरभाई, पत्रकार जमीर साहेब, अमीर भाई, संतोष शिंदे, सद्दाम भाई, रमेश भानापुरे, गफ्फार शहा, शेख जावेद, शेख लाल यांच्यासह संपूर्ण गावकरी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
सुलतानपूर नगरीमध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आगमनाप्रसंगी सुलतानपूर येथील गावकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये सर्व 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान होणं गरजेचं आहे. या ठिकाणी बातमी पसरली किंवा अज्ञात व्यक्ती या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं काम एवढं आहे की आउट ऑफ कंट्रीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख होतो, त्यांच्या इतिहासाचा उल्लेख होतो. म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात अनेक वेळा मिटिंगा झाल्या आणि मी त्या मिटिंगमध्ये जाहीरपणे सांगितलं की संपूर्ण गावकऱ्याला सोबत घेऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा व्हायला पाहिजे होता. कोणाचाही त्या ठिकाणी विरोध होता कामा नये आणि विरोध कशासाठी होणार आहे? या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण या ठिकाणी उभं आहोत, त्याच्यासाठी कोणी या ठिकाणी विरोध करणार होतं. म्हणून जे काय झालं ते झालं, परंतु या नंतर पुढीलच्या काळामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून या ठिकाणी सर्व सण उत्सव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, ईद मिलाद असेल, ईद असतील, सर्व जयंती उत्सव या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी समोर आपण साजरे करणार आहोत. म्हणून सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी अख्तरभाई असतील, माजी सरपंच सलीम शेठ, जमीरभाई भानदास पवार, आमचे बंधू अमीरभाई भानदासजी पवार, आपले तात्या रमेश भानापुरे, हे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रित आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मान सन्मान या ठिकाणी व्हायला पाहिजे तो आपण या ठिकाणी केला. परत एकदा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आपण संपन्न करूया आणि अशाच पद्धतीनं या राजाचं जे काम आहे ते काम या ठिकाणी आपण या ठिकाणी एका जातीपुरतं मर्यादित न ठेवता या राजाचे विचार घेऊन या ठिकाणी पुढे चालावं एवढीच या आजच्या प्रसंगी मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की.